नमस्कार मित्रांनो, आज 16 जून. आज महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आज सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये सकाळपासूनच उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळणार आहे. मुख्यत्वे करून ज्या भागामध्ये पावसाची उघडीप आहे त्या भागामध्ये उन्हाचा चटका आणि उकाडा कायम बघायला मिळणार आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही जिल्ह्यांमध्ये जोर जास्त राहणार आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अजून जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. विदर्भामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाची अजूनही प्रतीक्षा आहे. मागील 24 तासामध्ये चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी जे तापमान होतं ते 41.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पूर्व विदर्भात अद्यापही बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला नाही, पेरण्या अजून प्रतीक्षेत आहे. तसेच राज्यात आज वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढणार आहे. इतरत्र सकाळपासूनच या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर मुख्यत्वे करून पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या परिसरामध्ये बघायला मिळेल. हलक्या स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण पूर्व उत्तर भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या परिसरामध्ये राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस भाग बदलत या परिसरामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत आणखी काही भागामध्ये जोर वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. अहिल्यानगर आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार संध्याकाळपर्यंत पावसाची हजेरी लागेल. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील वातावरणात संध्याकाळपर्यंत बदल बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या पावसाची शक्यता, ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वाऱ्याचा वेग जर ताशी सर्वसाधारणपणे 25च्या पुढे जर गेला तर हे वातावरण आहे, हे वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकणार आहे, त्यामुळे या भागात कमी ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये साक्री, अहवा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढेल. त्यामध्ये सोलापूर जिल्हा आणि आसपासचा भाग, पंढरपूर वगैरे, तसेच जत, इंडी, विटा, वडूज या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत उत्तर पूर्व दिशेकडे सरकणार आहे. त्यामुळे मराठवाड्यात रात्रीपर्यंत पाऊस वाढेल. रात्री मध्यरात्रीपर्यंत लातूर, नांदेड, त्याचबरोबर इकडं बीड, परभणी, हिंगोली या भागांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट रात्री मध्यरात्रीपर्यंत असणार आहे. हेच वातावरण त्यानंतर आपल्याला विदर्भामध्ये सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे विदर्भात देखील काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. याविषयी डिटेल अपडेट आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपात हा पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कमी ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये त्यामध्ये कंकेर तसेच कोंडगाव, कापसी वगैरे या परिसरामध्ये तुरळक परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपातच वातावरण राहील. पश्चिम पट्ट्यामध्येच पाऊस आहे. इतरत्र कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस, इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पाऊस संध्याकाळपर्यंत बनेल. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.